रोटरी आरएमबीएफ पिंपरी चिंचवडच्या अध्यक्षपदी श्रीकांत मडघे यांची निवड करण्यात आली. आगाज बँकेट हॉल येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे महेश सप्तर्षी, RMBF international director, Asia, प्रमुख पाहुणे नियोजित प्रांतपाल नितीन ढमाले, आरएमबीएफ पुणेचे चेअरमन विलास रवांदे, सुनील जोशी, व्हाईस चेअरमन, आरएमबी पिंपरी चिंचवड, सचिव ॲडव्होकेट खुशबू जैन आदी मान्यवरांच्या बरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना महेश सप्तर्षी यांनी उद्योजकांनी परस्परात स्पर्धा करण्याऐवजी मैत्री व सहकार्य करावे, यामुळे दोघांची प्रगती होते व यातूनच देशाचीही प्रगती होते, असे सांगितले. नितीन ढमाले यांनी उद्योजकांनी नेहमी नवीन नवीन आव्हाने स्वीकारावीत, असे आवाहन केले. नवनिर्वाचित अध्यक्ष श्रीकांत मडघे यांनी उद्योग क्षेत्रातील सर्वांना एकत्र आणत असताना महिला उद्योजकांनाही प्राधान्य देणार असल्याचे प्रतिपादन केले.
नमस्कार मित्रांनो, आज रोटरी मीन्स बिझनेस फेलोशिपचं पिंपरी चिंचवड चॅप्टरचं आज मोठं उद्घाटन झालेलं आहे. या उद्घाटनानिमित्त रोटेरियन DGE Nitin Dhamale आणि आरएमबीएफचे International Director for Asia Region Mahesh Saptarshi उपस्थित होते. आज या कार्यक्रमाला अंदाजे 60 लोकांची उपस्थिती होती. 60 पिंपरी चिंचवड एरियातले वेगळे वेगळे उद्योजक एका जागी आले आणि या चॅप्टरच्या उद्घाटनात त्यांनी चांगला सहभाग दिला. बऱ्याच लोकांना इथे नवीन ओळख्या झाल्यात, नवीन बिझनेसेस मिळाले, नवीन मैत्री झाली. या सगळ्या लोकांच्यातर्फे हा एक चांगला कार्यक्रम झाला. याच्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद.
नमस्कार, मी रोटेरियन सुनील जोशी. आज आरएमबी पिंपरी चिंचवड चॅप्टरचं उद्घाटन झालं आणि मी व्हाईस प्रेसिडेंट म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. आज आमच्या चॅप्टरचं फॉर्मेशन जे झालं तेच मुळात 33 एन्थुझियास्टिक मेंबर्सनी झालेलं आहे आणि 31 मार्च 2026पर्यंत आम्ही ही संख्या किमान 100 करणार आहोत. आणि आज पूर्ण खात्री पटली की ज्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळाला की हे सहज शक्य आहे. आमचा प्रयत्न जास्तीत जास्त हा राहील की महिला उद्योजक याच्यात जास्तीत जास्त यावे, म्हणजे जो बॅलन्स आहे तोही राहील आणि सगळ्यांनाच इथे उत्तम प्रकारे बिझनेस मिळू शकेल अशी आम्ही पूर्णपणे ग्वाही देतो. धन्यवाद.